आषाढी वारीच्या काळावरती त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्रापासून पंढरपूर तीर्थक्षेत्रापर्यंत विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांचा पायी पालखी सोहळा भुवैकुंठ पंढरीकडे मार्गस्थ होत असतो. आणि दरवर्षी तो सोहळा मोठ्या संख्येने आणि मोठ्या खेळीमेळी वातावरणामध्ये पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असतो. आणि आता यावर्षी घडलेली घटना थोडासा स्पर्श करून पुढे सरकतो, ऐका. प्रापंचिक सुखाची जीवनामध्ये उत्पत्ती करण्याचं काम संत महात्मे करतात, या मुद्द्यावरती मी तुमच्याशी बोलतोय. या वर्षी विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांचा पायी पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होण्याच्या अगोदर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिकच्या शेजारी एक गाव आहे. सत्य घडलेली घटना आहे, खोटं सांगणार नाही. व्यास या व्यासपीठावरती उभा आहे आणि कोणाच्या मनात जर संशय जर आला तर नक्की मला भेटा, त्या व्यक्तीची तुमची भेट घालून देईल, तसं बोलणार नाही. ऐका, आपल्या नाशिकच्या शेजारी एक गाव आहे, त्या गावामध्ये एक माता माऊली राहते. ऐका मंडळी, माता माऊलींना ऐका, त्या गावामध्ये एक माता माऊली राहते, अजूनही आहे ती आई. दरवर्षी आषाढी वारीच्या पर्व काळावरती काही नाही, कोणत्या दिंडीत नाही, काही नाही, काही नाही, फक्त माथ्यावरती तुळशी वृंदावन घेते आणि पाथ्यावरती माथ्यावरती तुळशी वृंदावन घेऊन विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये सामील होऊन रथाच्या पुढे तुळशी वृंदावनावाल्या वृंदावनावाल्या ज्या मावशा राहतात त्या मावशांवरती राहते. आणि पालखीचं प्रस्थान होण्याच्या काही काळ अगोदर, काही दिवस अगोदर त्या माता माऊलीची माझी भेट झाली. वारीच्या निमित्ताने ओळख झालेली होती, भेट झाली. आणि भेट झाल्यानंतर ती आई रस्त्यामध्ये दिसली, दोन हातात दोन पिशव्या होत्या आणि दोन हातात दोन पिशव्या असताना गाडी थांबवली. म्हटलं, आई अहो दहा जूनला विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांचा पायी पालखी सोहळ्याचं प्रस्थान आहे, दरवर्षी वारीला असतात, येत आहे ना वारीला? त्या माता माऊलीने तोंड बारीक केलं आणि अंतकरण भरून आले तिचं. आणि महाराज दरवर्षी विश्वगुरु निवृत्तीनाथांसोबत वारीला असते महाराज, याही वर्षी येण्याची अपेक्षा आहे महाराज, चुकावी वाटत नाही हो वारी. दरवर्षी माथ्यावरती तुळशी वृंदावन असतं, निवृत्तीनाथांच्या सोबत पायी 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 मंद मंद पावलं टाकत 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 पंढरपुरापर्यंत जाण्याचा योग माझ्या जीवनामध्ये असतो. आणि या वर्षी बहुता येता येणार नाही बरं. म्हटलं काय झालं आजी, काय येता येणार नाही? मग त्या माता माऊलीने सांगितलं, म्हणे महाराज पती नावाचं अस्तित्व जीवनामधून गतप्राण झालं, एकुलता एक मुलगा आहे, अनेक वर्षापासून मुलाच्या लग्नाची प्रतीक्षा जीवनामध्ये होती, पण मुलाचं लग्न होत नव्हतं. इकडून तिकडून मुलाचं लग्न झालं निवृत्तीनाथांच्या कृपेने, पण मुलबाळ नव्हतं.
निवृत्तीनाथांच्या कृपेने ती ही इच्छा पूर्ण झाली. सुनबाई गरोदर राहिली. पण घटना अशी घडली महाराज, ज्या घरामध्ये मी राहते त्या घराचा जिना खाली उतरत असताना त्या माझ्या सुनेचा पाय जिन्यावरून सरकला आणि पोटावरती पडली आणि डोक्यालाही मार लागला. कोमाते म्हणे ती आता. आईचं दुःख ऐकून माझ्याही मनामध्ये कालवा कालव झाली. म्हटलं आजी काळजी करू नका, जरी तुम्हाला यावर्षी पंढरपूरच्या वारीला येता येत नसेल तरी एका जागी बसून विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांसोबत पंढरपूरच्या दिशेने तुम्ही मार्गस्थ आहात हा विचार मनामध्ये करा. आणि नुसतं घरात बसल्या बसल्या पंढरपूरला पंढरपूरला जाण्याचा विचार जरी मनामध्ये केला ना मंडळी, तर जीवनातले पाप पळतात बरं. धरिता पंढरीची वाट आणि पापे पळती कपाट. संत साहित्यातला नामदेव महाराजांचा पुरावा आहे. नका येऊ पंढरपूरला, नसेल शक्य होतं, एक काम करा म्हटलं, घरामध्ये बसा आणि निवृत्तीनाथांसोबत आहात ही इच्छा मनामध्ये ठेवून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ राहा मनाने. डळीडसा रडायला लागली ती माता माऊली. एका हातात डब्याची पिशवी होती आणि एका हातात त्या सुनबाईच्या कपड्यांची पिशवी होती. सत्य घडलेली घटना आहे, तसं सांगणार नाही आणि दंतकथा नाही बरं का, भेट घालून देईल तुमची. एवढं सांगितलं आणि सांगितल्यानंतर मी माझ्या पुढच्या कामाला निघून गेलो आणि ती माता माऊली दवा दवाखान्याच्या दिशेने निघून गेली. सातपूरला त्या माता माऊलीची सुनबाई ऍडमिट होती आणि सातपूरला तिथपर्यंत जाऊन पोहोचल्यानंतर घटना अशी घडली की तिची सुनबाई कोमामध्ये होती. कोमामध्ये असताना दहा जून रोजी विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या पायी पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालं. पहिला मुक्काम गहिनीनाथ महाराजांच्या आश्रमामध्ये झाला. गहिनीनाथ महाराजांच्या आश्रमामधून दुसऱ्या दिवशी पालखी सोहळा निघाल्यानंतर सातपूर तीर्थक्षेत्रावरती किंबहुना त्या ठिकाणी पालखी सोहळा येऊन पोहोचला. आणि सातपूर तीर्थक्षेत्रापासून ज्यावेळेला पालखी सोहळा निघाला आणि पंचवटी पंचवट पंचवटीच्या दिशेने मार्गस्थ झाला, त्यावेळेला ज्या दवाखान्यामध्ये त्या माता माऊलीची सुनबाई ऍडमिट होती त्या दवाखान्यासमोर पालखी सोहळा चालला होता. संतांच्या चरणाची श्रीमंती तुमच्या मनापर्यंत पोहोचवतो ऐका. कसे सुख तुमच्या आमच्या जीवनामध्ये संत महात्मे टाकतात हा मुद्दा तुमच्या मनापर्यंत पोहोचवतो ऐका. संत निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा त्या दवाखान्यासमोरून जात असताना त्या माता माऊलीचं परत एकदा अंतकरण भरून आलं आणि त्या माता माऊलीला वाटलं, अरे नाही जाता येणार पंढरपूरला आपल्यांना, नाही निवृत्तीनाथ निवृत्तीनाथांसोबत चालता येणार, पण कमीत कमी खिडकी उघडून निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन तरी घेऊ.
वा वा.
त्या माता माऊलीने खिडकीपर्यंत येऊन पोहोचावं आणि खिडकीपर्यंत येऊन पोहोचल्यानंतर खिडकी उघडावी आणि निवृत्तीनाथांचा पायी पालखी सोहळा समोरून चाललेला होता. पायी पालखी सोहळा जात असताना पालखीकडे पाहावं आणि उदार अंतकरणाने भावयुक्त अंतकरणाने निवृत्तीनाथांच्या चरणाला नतमस्तक व्हावं आणि निवृत्तीनाथांना सांगावं, दादा अहो दरवर्षी तुमच्यासोबत पायी पालखी सोहळ्यामध्ये सामील असते दादा, दरवर्षी तुळशी वृंदावन माथ्यावरती असतं दादा, दरवर्षी तुमची सेवा करते दादा, पण या वर्षी तुम्ही सगळं पाहतायत, तुम्हाला सगळं समजतंय, या वर्षी इच्छा असून सुद्धा मला येता येत नाही. पवित्र अंतकरणाने हात जोडले आणि पवित्र माथा निवृत्तीनाथांच्या पायी पालखी सोहळ्याच्या दिशेने हातावरती टेकवला. नवल वाटेल मंडळी तुम्हाला, आयसीयू मधून सिस्टर पळत आली आणि त्या माता माऊलीला सांगितलं, आजी तुमची सुनबाई शुद्धीवरती आली. ही सत्य घडलेली घटना आहे. आणि कधी कळालं, तीच माता माऊली नगरच्या पुढे साकतच्या पुढचा मुक्काम, त्या मुक्कामाच्या ठिकाणी निवृत्तीनाथांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये परत सामील झाली. म्हटलं आई अहो तुम्ही माझ्यापाशी दुःख व्यक्त केलं, यावर्षी येणार नव्हतात तुम्ही. आणि मग आनंदाने त्या माता माऊलीने सांगितलं, म्हणे महाराज माझ्या निवृत्तीनाथांच्या चरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की माझ्या प्रपंचातले सुख सुद्धा निवृत्तीनाथांनी ओतावेत, एवढी ताकद निवृत्तीनाथांच्या चरणामध्ये आहे. म्हणे ही ताकद संतांच्या चरणाची आहे. पण सुख तुमच्या आमच्या जीवनामध्ये मिळावे, मग प्रपंचातले असो किंबहुना संसारातले असो, प्रपंचातले असो किंबहुना परमार्थातले असो, परमात्मा परमार्थातले सुख आणि प्रपंचातले सुख उत्पन्न करून देण्याची ताकद संतांच्या चरणाची आहे.